कोणत्या युगात राहतोय? अरे हे सत्ययुग नाही आहे, हे द्वापारयुग नाही आहे, हे त्रेतायुग नाही, हे कलियुग आहे, कलियुग आहे. त्रेतायुगातली साधना इथं करण्याची आवश्यकता नाही आहे, द्वापारयुगातली साधना करण्याची आवश्यकता नाही आहे. जरा कलियुगाचा धर्म लक्षात ठेवा, काय केलं पाहिजे. माणसं परेशान होतात मायबाप, खूप परेशान. फार मोठ्या मोठ्याले साधनं करतात, खूप खर्च करतात, खूप खर्च करतात. अरे लाख रुपये जर इथे खर्च करायपर्यंत तेच लाख रुपये गावातले एखादा अति दुबळा असणारा, अत्यंत गरीब असणारा मायबाप त्याच्या मुलीच्या लग्नाला खर्च करा, कन्यादान करा, भगवान शिवाची महापूजा होईल. अरे जो भगवान शंकर मंदिरात तुमच्या दानपेटीत लाख रुपये टाकून जो प्रसन्न होणार नाही ना, तो एखाद्या गोर गरीबाच्या मुलीचं कल्याण केल्यानंतर लवकर प्रसन्न होईल मायबाप, लवकर प्रसन्न होईल. पण माणसाची भावना फार वेगळं झाली. दानपेटी दिसली की हजारो लाखो रुपये टाकायचे. टाका, मदत करा, अवश्य मदत करा, आपलं धार्मिक कार्य आहे, मंदिर मोठाले झाले पाहिजे. मग कधीतरी सामाजिक कार्यही लक्षात घेतलं पाहिजे माणसाने. एखाद्याच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे जर हसू निर्माण झालं ना, प्रसन्नता निर्माण झाली ना, तुमच्यामुळे एखाद्याचं जीवन सुखी झालं ना, एक सांगू का, जीवनात तुम्हाला काहीच करायची आवश्यकता नाही. ते कुटुंब प्रसन्न झालं का असं समजा की माझा भोलेनाथ प्रसन्न झाला, माझा देव प्रसन्न झाला, देव प्रसन्न झाला. काही करू नका, जिथे तिथे फक्त सोपं साधन करा. ओम नमः शिवाय. नाही मंदिरात जाता आलं नका जाऊ मायबाप, नका जाऊ, आवश्यकता नाही. तो मंदिरातच नाहीये, नाही मंदिरात. आणि जी माणसं म्हणतात ना, नाही देव मंदिरात आहे, देव मंदिरात आहे, अरे नाही रे, अरे देव तर हा प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे मायबाप. मंदिरातला देव पाहिल्यापेक्षा एकदा माणसाने जीवनामध्ये एकदा माणसातला देव पाहावं, मंदिरातला देव आपोआप प्रसन्न होतो मायबाप. माणसातला देव पहा, माणसातला देव कळाला ना की आपल्या मनातल्या सर्व वाईट भावना, जे अविचार आहेत, जे दुर्गुण विचार आहेत, दुष्ट विचार आहेत, विचित्र भावना, त्या सर्व संपून जातात.
म्हणून अगोदर आपल्याला माणसातला देव कळणं फार महत्वाचं आहे. मायबाप, ज्यावेळेस माणसातला देव तुम्हाला कळेल ना, तुमच्या जीवनातलं हे वैरवत्व, ह्या दुष्ट भावना, दुष्ट विचार कायमचे संपून जातील रे मायबाप, कायमचे संपून जातील. प्रत्येक माणसाला पाहिल्यानंतर फक्त तुमचे हात जोडल्या जातील, हात जोडल्या जातील. कुठपर्यंत हे द्वेष करायचे मायबाप, कुठपर्यंत वैरत्व जीवनात ठेवायचं आहे, कुठपर्यंत लोकांची निंदा करायची रे, कुठपर्यंत याला नाव ठेवणं, त्याला नाव ठेवणं, हो असा आहे तो तसा आहे, बास रे बास बास. कधीतरी माणसानं स्वतः करता जगलं पाहिजे रे, कधीतरी. जीवनात खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. बाहेरचे शत्रू मानल्यापेक्षा माणसाने आतले शत्रू नष्ट करावे. माणसाला हे जग का वाईट दिसतं माहितीये का? का वाईट दिसतं? कारण आपल्या आत खूप काही वाईट भरलेलं असतं, म्हणून तर बाहेर सगळं वाईट दिसतं. जशी दृष्टी तशी सृष्टी माहिती. जग खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. कुणी वाईट नाहीये माहिती. वाटत असेल सर्व माणसं खूप सुंदर आहे, खूप चांगली आहे, तर पहिल्यांदा पहिल्यांदा शरीरावरलं पाप करणारे पहिले अवयव आहेत ते आपले डोळे आहेत. त्या डोळ्यातला चष्मा बदला, चष्मा बदला. जे खूप सुंदर दिसत.